तर मित्रांनो, तिकडे आहे कालिका माता मंदिर आणि प्रचंड गर्दी आहे. तुम्हाला मी जवळ गेल्यावर दाखवतो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 8 जुलै 2025 आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि 24 तारखेला श्रावण महिना लागणार आहे. 24 तारखेची अमावस्या झाली की 25पासून श्रावण महिना आहे. तर आता दुकानावर गेलो होतो अगरबत्तीच्या आणि घरून फोन आला आहे, नैवेद्य तयार आहेत, आपल्याला नैवेद्य देवीला दाखवायला जायचं आहे. तर आपण आता चांदवड शहरामध्ये किंवा चांदवड परिसरामध्ये कुठे कुठे नैवेद्य दाखवणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आता प्रीती आणि मुलांनी सर्व तयारी करून ठेवली आहे. अगरबत्ती आहे, कापूर आहे, त्यानंतर वाती आहेत, पाणी आहे. साती आसरा देवींच्या इथे लागणार आहे आपल्याला, रेणुका माता मंदिरात लागणार आहे आणि अजून कुठे जाणार आहे ते पण आपण बघू. तर व्हिडिओ पूर्ण बघा. फुलं घेऊया आपण. जय हनुमान पुष्प भंडार घेतलं रे. किती देऊ सर मानधन? मानधन किती देऊ? चांदवड मनमाड रस्ता आहे आणि हे आहे राजमंदिर खंडोबा देवस्थान चांदवड. पहिला नैवेद्य आपण इकडे ठेवणार आहे. इकडे आहे लासलगावकडे जायचा रस्ता आणि इकडे आहे चांदवड शहरामध्ये जायचा रस्ता. चला आता आपण दर्शन घेऊया, नैवेद्य ठेवूया. नैवेद्य ठेवण्यासाठी असं ताट आहे स्वच्छ एकदम आणि आता आपण नैवेद्य ठेवून पूजा करून घेऊ. जय मल्हार, जय मल्हार, येळकोट. आता प्रतीक दादा आपल्याला भंडारा पण लावणार आहे आणि देवाला अगरबत्ती लावण्याचं काम पण त्याच्याकडेच आहे. त्याची मम्मीची त्याला असं शिकवण आहे, घरातले पण छोटे मोठे कामं आणि देवपूजा प्रतीक दादा करतो. पूर्वा दिदीला तर काही सांगण्याची गरज नाही, आता ती सगळं स्वयंपाक पाणी करते. दादा आता अगरबत्त्या लावणार, त्यानंतर आम्हाला लावणार हा भंडारा. येळकोट. किती सुंदर सजावट केलेली बघा तुम्ही फुलांची, आणि सगळे फुलांची झाडं इथे परिसरात आहेत, त्याची सजावट केलेली आहे. ते आता इकडे किती, 5 का ग?
हा, इथे 5.
बरं, खंडेराव महाराज मंदिरात 5 नैवेद्य ठेवतात. तुम्ही पण लवकरात लवकर नैवेद्य ठेवा आपल्या आपल्या गावातील देवस्थानांना. 24 तारखेपर्यंत आहे आषाढ महिना.
इतकी स्वच्छता आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. अरे वा, धन्यवाद. यांना एक एक टीका लावा फक्त. बाबाला विचार त्यांना लावायचं आहे का? हां.
थोडा लावा हा असा. अरे वाह, येळकोट येळकोट जय मल्हार. जरा या अगरबत्त्या घ्या. तुम्ही तिकडे होममध्ये लावून ये, त्या होममध्ये हळूहळू जा. पूर्वा दिदी आता पूजा करते. प्रतीक दादा अगरबत्त्या लावून आलाय, आता तो पण नतमस्तक होतोय खंडेराव महाराजांसमोर. अरे वाह, खंडेराव महाराज की जय. आता माझी वेळ आहे, मी पण जातो.
नाही, नैवेद्य दाखवायचे.
देवाचे पुजारी आहे ना.
आणि पण पूजा पण म्हणजे खूप पुजारी, स्वच्छता खूप मनोभावे करत. किती सर्व सुंदर
तर एकदम मनोभावे आपली आता पूजा झालेली आहे. आपण आता जाणार आहोत कालिका देवी मंदिर. इकडे डोंगरामध्ये एक मंदिर आहे कालिका माता, तर कालिका देवी मंदिराकडे जाऊ. तिकडे बऱ्यापैकी गर्दी असायला पाहिजे, कारण आता आषाढ महिना चालूच आहे. चला, तुम्हाला खंडेराव महाराज मंदिरांचं दर्शन झालेलं आहे. आता पुढचा प्रवास आपला कालिका माता. तर मित्रांनो, तिकडे आहे कालिका माता मंदिर आणि प्रचंड गर्दी आहे. तुम्हाला मी जवळ गेल्यावर दाखवतो. पण या लोकेशनला तुम्ही कसं येऊ शकता. इकडे रंगमहाल आणि चांदवड गाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि मातोश्री रमाई नगर असं जरी तुम्ही विचारलं, तुम्ही बाहेर गावून येत असाल किंवा तुम्हाला फक्त या प्रेक्षणीय स्थळाला भेट द्यायची, कारण वरती डोंगरावरती मंदिर आहे, छोटंसं पाण्याचं तळं आहे आणि काही पुरातन लेणी आहेत, कोरीव मूर्त्या आहेत. तर तुम्ही इकडे पावसाळ्यामध्ये चांदवडला एक पर्यटन स्थळ म्हणून भेट द्यायला येत असाल. आता आम्ही तर इथलेच आहोत, इथे आम्ही दर्शनाला येत असतो. फक्त गर्दी असेल तेव्हा या, कारण इकडे जंगल थोडं जास्त आहे आणि अधूनमधून बातम्या येत असतात का बिबट्याचं दर्शन झालं वगैरे, तर तुम्ही तेवढी काळजी घ्या. तर लोकेशन तुमच्या लक्षात आलं असेल. इकडे नवीन तहसील कार्यालय आहे आणि इकडे मातोश्री रमाई नगर आहे. असं जरी तुम्ही विचारलं तर तुम्ही या चांगल्या रस्त्याने जाऊ शकता आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकता, सोबतच देवी मातेचं दर्शन घेऊ शकता. तर चला आपण जाऊया आता मंदिराकडे. दिसतंय का मंदिर? मित्रांनो, समोर बघू शकता कालिका देवी मंदिर आहे आणि आपल्याला तिकडेच जायचं आहे. तर चला जाऊया आपण आता कालिका देवी मंदिराकडे.
मन गाडीवाला दादा. मित्रांनो, समोर बघू शकता चंद्रेश्वर महादेव मंदिर दिसतंय आपल्याला. आपण 2 दिवसापूर्वी तिकडे गेलो होतो आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप सपोर्ट केला मला, व्हायरल गेला आपला तो व्हिडिओ. तर असाच ह्या पण व्हिडिओ पूर्ण बघा. या डोंगर रांगेवरतीच आपल्याला सर्व मंदिरं पाहायला मिळतील. हा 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 बघा तुम्ही, हिरवीगार झाडी आहेत, हिरवीगार. तर मित्रांनो, आपण गेलो होतो खंडेराव महाराज मंदिरात आणि आता ठिकाण नंबर 2, देवस्थान नंबर 2, कालिका देवी मंदिर. आणि कालिका देवीचं मंदिर आहे डोंगरावर उंचावर. ज्या मंडळींना वरती जाणं शक्य आहे, ज्यांच्याकडे वेळ आहे ते वरती जातात दर्शनाला आणि नैवेद्य ठेवायला. बाकी इथे खाली पण सोय केलेली आहे, छोटंसं मंदिर आहे आणि एक म्हसोबा महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तुम्ही इथे पण दर्शन घेऊ शकता. इकडे पण तुम्हाला भगवे झेंडे आणि बरेच भाविक ज्यांच्याकडे वेळ नाही आहे किंवा वयोमानानुसार त्यांना वरती पायऱ्या चढणं जमत नाही, ते इथे दर्शन घेतात, इथे नैवेद्य ठेवतात, तो देवापर्यंत पोचतो अशी मान्यता आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा दर्शनाला येऊ शकता. तर आपण जाऊया आता नैवेद्य ठेवायला. समोर आहेत पायऱ्या आणि मंदिर खूप उंचावर आहे. ज्या मंडळींकडे वेळ असतो किंवा ज्यांना वरती जाण्याची इच्छा असेल ते इथून वरती जाऊ शकतात. पण आपण वेळेअभावी म्हणा किंवा मग खूप दिवसानंतर आपण वरती गेलो तर आपले हातपाय दुखतात, त्यासाठी आपण खाली पण सोय केलेली आहे. तुम्ही इकडेही नैवेद्य ठेवू शकता किंवा पावसाळी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी अतिशय सुंदर असे रस्ते केलेले आहे, पायऱ्या केलेल्या आहेत, जाऊ शकता. फक्त एकच काळजी घ्यायची, एकांत असेल तेव्हा यायचं नाही, कारण या परिसरामध्ये अधूनमधून बिबट्याचा वावर असतो. तर अशी गर्दी असेल तेव्हा नक्की या, दर्शन घ्या. चांदवडच्या कालिका माता मंदिरात आपण आलेलो आता आणि पूर्वादिदी ठेवते आता नैवेद्य. पूर्वादिदीच्या अथक प्रयत्नानंतर एवढ्या वाऱ्यामध्ये तिने आपली वात पेटवलेली आहे आणि आता त्यानंतर अगरबत्ती लावून पूजा करणार आहे. माऊ किती काड्या लागल्या पेटवायला?
अर्धी काडी बेटी.
अर्धी काडी पेटी लागली.
इथं
तर दादानी कापूर लावला पटकनमध्ये.
काय माहित पहिले पाहिलं का
वरण भात, मेथीची भाजी, शिरा, एक फूल आणि तुपाचे 2-2 थेंब.
तुळशीचं पान.
पाहुण्याने गावठी अंडा आणला वाटतं. अरे वा.
नाही दादा नको.
दमला का रे? मी जाऊ का? मला जमल का? ए दादा. हा हा, अगरबत्तीचा काय सुगंध येतोय मस्त.
काय झालं?
टॅगलाईनच ती सुगंध दरवळे.
आत्ताशी आपण 10% चढून आलोय. जय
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 जय.
जय.
कुठे चालू आहे रे? सुंदर अशी वनराई आणि त्या वनराईमध्ये असतो बिबट्या बिबट्या बिबट्या.
घनदाट जंगल.
घनदाट जंगल आहे, पण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती मेसेज येत राहतात ना, बिबट्या दिसला बिबट्या दिसला. तर मित्रांनो, वरती बघण्यासारखं खूप आहे. प्रचंड मोठा डोंगर आहे आणि सुंदर असं मंदिर आहे. पण एक दिवस निवांत वेळ काढून येऊ आपण, कारण आज आपण दुकानावर बसलो होतो आणि जवळपास 11:45ला घरून निघालो. आता इकडेच 12:30च्या वरती वेळ झाला आहे. अजून आपल्याला 2 मंदिरं करायची आहेत आणि मग 1:30-2 वाजेल, खूप भूक लागेल. तर आज तुर्तास एवढंच. इथून जाऊया आपण परतीच्या प्रवासाला. निघायचं का? चला, पाऊस आला तर अजून वांदे होतील. त्या दिवशी खूप हौस झाली आपली भिजण्याची. चला निघूयात आपण. चांदवड तालुक्याचे भाग्यविधाते भावी नगरसेवक हिरामन शेळके यांचे सुपुत्र यांचे सपत्नीक असे आगमन झालेलं आहे. पांढरे शुभ्र शर्ट, आमचा भावड्या भाऊ आलेला आहे.
सांगत होतो तिला.
हा
नानाची मिसेस आहे असं, तेवढं तू त्या झाडामुळे दिसलाच नाही मला. बरं, बाकी
भावड्या भाऊ.
सरोवराच्या पोटामध्ये कालिका मातेचं मंदिर आहे. भरपूर जास्त वरती गेलेले बघू शकतो वरती आहे. माता इथे ना कालिका मातेचे दर्शन घेऊ आणि देवस्थानात जाऊया. डोंगर बघा.
मग तर मित्रांनो, आपण गावात आलो. ही चांदवड गावात जाण्याची वेश आहे. इकडे आहे मुंबई आग्रा महामार्ग आणि हा रस्ता जातो रेणुका माता मंदिराकडे. तर आपण आता इकडे जाणार आहे रेणुका माता मंदिराकडे. थोडं धोकादायक वळण आहे.
तण बघा कसं असतं.
कंट्रोल नाही झाली सरळ.
मग आताच किती क्लोज रिलेशन झालं होतं त्यांचं. तर चला जाऊया आपण आता मंदिरात. आता आपण आलेलो आहोत म्हसोबा महाराज देवस्थान, मुंबई आग्रा महामार्गाला एकदम लगत. नाशिककडे जात असताना मुंबई आग्रा महामार्ग आणि म्हसोबा महाराजांचं देवस्थान आहे. इकडे आता नैवेद्य ठेवायला चालले ती मंडळी. आपण हे जाऊ दर्शनाला, पण मध्ये महिला मंडळ जास्त आहेत, थोडी गर्दी कमी होऊ द्या, मग आपण घेऊया दर्शन. बरोबर ना दादासाहेब?
हो.
जय.
झालं नैवेद्य ठेवून खोबरं खाल्लं, प्रसाद. माऊ तू बी खाल्लं खोबरं? दादा तू रे, वा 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 वा, ठीक आहे. नमस्कार नमस्कार. म्हसोबा महाराज की जय, म्हसोबा महाराज की जय. पाऊस आला, प्रचंड गर्दी. हां, साती आसरा माता. वरती चंद्रेश्वर मंदिर आहे आणि समोर छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इकडून यायचा रस्ता आहे. चाललोय आपण आता रेणुका मातेच्या मंदिरामध्ये. इथं छोटंसं साती आसरा माताचं देवस्थान आहे, तिकडे पण नैवेद्य ठेवले. चला आता जाऊया वरती.
शेल्फी.
गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहोत रेणुका माता मंदिरामध्ये. चांदवड शहराचं ग्रामदैवत आणि असंख्य महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेलं रेणुका माता मंदिर. आता इकडे आपल्याला अडचण अशी आहे की मोठ्या मोठ्या आवाजात देवीचे गाणे चालू आहेत आणि आपण त्या गाण्यांसह जर व्हिडिओ टाकला तर आपल्याला कॉपीराईटचा एक क्लेम येईल आणि आपल्या चॅनलला धोका होऊ शकतो. त्यामुळे आपण बॅकग्राऊंडचा पूर्ण आवाज आता बंद केलेला आहे. पुढे काय काय घडते बघा. आपण आता देवी मंदिराच्या त्या प्रांगणामध्ये आलेलो आहोत आणि भाविक भक्त नैवेद्य वगैरे ठेवून आल्यावरती इकडे फोटो वगैरे काढतात. सोबत आणलेलं जेवणसुद्धा इकडेच जेवण करतात. तर अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी राजमाता अहिल्यादेवींच्या पुण्याईमुळे आपल्याला हे मंदिर बघायला मिळतं आहे. अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि आषाढचा महिना चालू आहे, त्यामुळे देवीचा गाभारा खूप सुंदर असा सजवलेला असतो. प्रचंड गर्दी आहे. जवळपास 10-20 मिनटं आपल्याला रांगेमध्ये उभं राहावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला दर्शनाची संधी मिळते किंवा आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. खूप सुमधुर असे देवीचे गाणे चालू आहेत आणि तुम्ही गर्दी बघू शकता. चांदवड तालुक्यातील कानाकोपऱ्यातून किंवा नाशिक जिल्ह्यातील जे भाविक भक्त आहे, बऱ्याच मंडळींची देवी ही कुलदेवी आहे आणि मग कुलदेवीला नैवेद्य दाखवण्यासाठी बरेच लांबून लांबून मंडळी येतात. तर ही अशी गर्दी 12ही महिने असते देवीला. नवरात्रामध्ये तर तोबा गर्दी असते आणि खूप मोठा यात्रा उत्सव असतो 9च्या 9 दिवस. त्याचा पण व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकलेला आहे, तो पण तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल. तर माझ्या माध्यमातून तुम्हीसुद्धा रेणुका मातेचं दर्शन घ्या आणि तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच चांदवडला या, देवीचं दर्शन घ्या. तर आपणही आता घरून आणलेले नैवेद्य वगैरे देवीच्या तिथे ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण आता दर्शन घेऊयात. मस्तपैकी पूर्ण कपाळभर आपण टीका लावू आणि मग त्यानंतर अगरबत्ती वगैरे लावण्याचं काम तर प्रतीकदादा करेलच. तर अशा पद्धतीने आपलं आजचं जे नैवेद्य ठेवण्याचं मंगळवारचा दिवस आपण निवडला होता, तर एकदम सुखरूप असं आपण प्रत्येक देवस्थानाला गेलो आणि हे नैवेद्य ठेवण्याचं आपण काम केलं आहे. पुढच्या वर्षी आषाढ महिन्यामध्ये आपण पुन्हा येऊ. तर त्यानिमित्ताने देवाचं दर्शनही होत असतं आणि आपण देव आपल्याला सर्व काही देतो, तर आपणही त्याची काहीतरी परतफेड म्हणून आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी ही प्रथा आपल्याला पाडून दिलेली आहे. तर त्या प्रथेचं, परंपरेचं आपण नक्कीच पालन करायचं. तर पुन्हा एकदा प्रत्येक दादा त्याला दिलेलं काम अगरबत्तीचं करतो आहे.
तुम्हाला आमचा हा सहकुटुंब नैवेद्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच चांदवड तालुक्यातील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि आता प्रत्येक दादा फोडतो आहे नारळ. त्याची शक्ती थोडी कमी पडते म्हणून पूर्वादिदी त्याला मदत करते आहे. जवळपास दुपारचे आता 2 वाजलेले आहेत आणि मुलांना आणि आम्हाला दोघांनाही खूप भूक लागलेली आहे. तर जाऊया आता घरी आणि जे देवी देवतांना दिलं तेच आपण जेवण करूयात.